भीम, जय शिवराय. मी संदीप निकुम, दयावान सरकार. आज सर्वांना तर माहितीच आहे की दयावान सरकारचा जो महाराष्ट्र दौरा चालला आहे, जिथे जेवढे बहुजन युथ तरुण आहेत ते तरुणांना एकत्र करून आपण गरीब आणि लाचार ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होतो आणि पोलीस स्टेशन किंवा कोर्ट कचेरीमध्ये सुद्धा त्यांना न्याय मिळत नाही, तेव्हा त्यांचं हक्काचं एक शेवटचं स्टेशन म्हणून आपण आपल्याकडे येतात, दयावान सरकार येतात. आज दयावान सरकार पुणे वाघोली येथे तरुणांचे आयकॉन आणि दबंग पर्सनॅलिटी, दबंग नेतृत्व, त्यांचं नाव घेतल्यावर भल्या भल्यांची फाटते, असे शनी भाऊ शिंगारे यांच्या स- कडे आलो आहे. त्यांनी आमचा दयावान सरकार टीमचा खूप चांगल्याने सत्कार केला आणि त्यांनी पण आम्हाला एक शब्द दिलाय की या पुणे साईडला जर कोणत्याही गरिबावरती, कोणत्याही लाचार याच्यावरती जर अत्याचार होत असेल तर तुम्ही हक्काने शनी भाऊ शिंगारे यांच्या ऑफिसला येऊ शकता. वाघोली यांचं ऑफिस आहे आणि ऑफिसमध्ये येण्यासाठी पत्ता विचारायची गरज नाही, कारण ते एक डायलॉग आहे की बादशाह की गली में आके उनका पता नहीं पूछते, त्या पद्धतीने त्यांचं नाव आहे इथं. तर तुम्ही नक्कीच अं, तुम्हाला मी दयावान सरकारतर्फे एक विनंती करतो की कोणावरती जर अन्याय अत्याचार होत असेल तर तुम्ही हक्काने तुम्ही शनी भाऊकडे येऊ शकता. आणि असेच सगळे युथ एकत्र मिळून आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण एक ताकद निर्माण करतोय, जेणेकरून जर कोणाला अत्याचार झाला तर नो निषेध, नो निवेदन, फैसला ऑन the spot, याच पद्धतीने न्याय मिळणार. जय भीम, जय शिवराय.